नमस्कार मित्रांनो, मी सचिन आज तुमच्यासमोर एका विषयावर बोलतो आहे, तो म्हणजे नंबर्स. आयुष्यामध्ये ना नंबरांचं महत्त्व किती आहे? आज आपण पाहिलं असेल, एका वर्गामध्ये 50 ते 60 विद्यार्थी असतात आणि जे परीक्षेमध्ये किंवा कोणत्या ॲक्टिव्हिटीमध्ये जे पहिल्या 5 क्रमांकामध्ये जे येतात ना, त्या विद्यार्थ्यांना बक्षीस आणि पारितोषिक दिली जातात. याच्यानंतर आपण दुसरं एक उदाहरण घेऊ, जे म्हणजे बैलगाडा शर्यत. याच्यामध्ये 20 ते 25 बैलगाडी सहभाग नोंदवतात आणि जे पहिल्या 5 क्रमांकामध्ये जे येतात ना, त्यांना बक्षीस आणि पारितोषिक दिली जातात. याच्यानंतर आपण एक तिसरं एक उदाहरण घेऊ, ज्याच्यामध्ये क्रिकेट. जो खेळाडू सर्वाधिक जास्त धावा बनवतो त्या खेळाडूला बक्षीस आणि पारितोषिक दिले जातात. तर या गोष्टींमधून जेव्हा आपण विचार करतो ना, तेव्हा आपली एक गोष्ट अशी लक्षात येते की आयुष्यामध्ये ना हे नंबर्स खूप महत्त्वाचे आहेत. हे नंबर्स आपल्याला बेनिफिट देतात. याच्या पुढे जाऊन आपण थोडासा विचार करू, कुणी इंजिनियर असेल, कुणी डॉक्टर असेल किंवा कुणी वकील असेल किंवा कुणी कोणत्याही फील्डमध्ये असेल, पण जो आपल्या फील्डमध्ये एक चांगल्या पद्धतीनं काम करून नंबर मेंटेन करतो ना, तो त्याच्या लाईफमध्ये ग्रोथ असेल, प्रोग्रेस असेल, डेव्हलपमेंट करतो आहे. पण काय होतं, लाईफमध्ये जीवन जगत असताना अनावधानानं आपलं या गोष्टींकडे दुर्लक्ष होतं आणि ज्या नंबर्समुळं आपल्याला जो बेनिफिट मिळायला पाहिजे ना, तो बेनिफिट्स मिळत नाही. तर हा विषय खूप महत्त्वाचा आहे. तर या विषयाशी मला वाटतं की जे लोक सहमत असतील ना, त्या लोकांनी आपलं कॉमेंट बॉक्समध्ये ना आपलं मत मांडू शकता.